नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी Nilesh sir पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आलेले स जे काही सर्व सर्व जीआर शासन निर्णय असणार आहेत, म्हणजे की एकवीस दोन दोन हजार चो पंचवीस रोजीचे जे काही सर्व जीआर असणार आहेत त्या सर्व जीआर हेडलाईन्स आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जीआर आपण जाणून घेऊयात. सर्वात पहिला जो काही जीआर आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा जीआर आला आहे. शीर्षक आहे उच्च श्रेणी लघुलेख मराठी इंग्रजी परीक्षा दोन हजार बावीस मधून महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने शिफारस केलेल्या उमेदवारांपैकी विहित मुदी मुदतीत रुजू न झालेल्या उमेदवारांची नियुक्ती रद्द करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा जीआर हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी जीआर दिनांक पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर सांगू इच्छितो की जे काही आपण सर्व जीआर हेडलाईन्स या पाहणार आहोत या सर्वच्या सर्व जी आरच्या जे काही पी डी एफ असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्व जीआर हे डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जीआर पाहूयात. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात तदर्थ पदोन्नती श्री सन द साळुंके तदर्थ निवड सूची दोन हजार चोवीस ते पंचवीस जीआर दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जीआर विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे जिल्हा पालक सचिव म्हणून नियुक्तीबाबत जीआर दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील जीआर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे मागणी क्रमांक ए एक अनिवार्य दत्तमत प्रधान लेखा शीर्ष दोन हजार तेरा मंत्रिपरिषद सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मधील तरतुदीचे पुनर्विनियोजन करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जीआर आहे. जीआर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे सुधारित पदस्थापना देण्याबाबत श्री पंडित जाधव उपसचिव. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग, शीर्षक आहे आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक virtual personal deposit account administrator V P D A A म्हणून घोषित करण्याबाबत. यानंतरचा जीआर सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मुख्य लेखा शीर्ष दोन हजार बावन्न सचिवालय सर्वसाधारण सेवा शून्य नऊ शून्य सचिवालय शून्य शून्य एक सहा ई गव्हर्नन्स प्रकल्प राबविण्यासाठी तरतूद वीस बावन्न पन्नास बहात्तर कार्यक्रम खालील सतरा संगणक खर्च या तपशिलावर शीर्षाखालील मंजूर अनुदानातून निधी वितरण करण्याबाबत जीआर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरचा जी आर हा उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे उद्योग संचालनालयातील गट ब अराजपत्रित गट क व गट ड मधील पदांवर पदोन्नती देण्याकरिता विभागीय पदोन्नती समितीचे पुनर्गठन करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक आहे गोदावरी फाउंडेशनचे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय जळगाव भुसावळ रोड जळगाव येथे नवीन वैद्यकीय अतिविषोपचार अभ्यासक्रम सुरू करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता की एकवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मी परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हे जे काही सर्व जी आर या पाहत आहोत या सर्व जी आरच्या सविस्तर पी डी एफ जे काही असणार आहे त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्यातून तुम्ही सर्वच्या सर्व सविस्तर पी डी एफ या डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे मुक्ताई नगर जिल्हा जळगाव येथे अल्पसंख्याक समाजासाठी नवीन शासकीय तंत्रनिकेतन संस्थेच्या कार्यशाळा व प्रशासकीय इमारत बांधकामासाठी अनुदान उपलब्ध करण्याबाबत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस निधी वितरण. यानंतरचा जी आर हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील अतिवृष्टी पुरामुळे बाधित होऊन पुनर्वसित झालेल्या गावातील नागरी सुविधा कामांसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता सामूहिक पातळीवर ठोस वनरोपण कार्यक्रम चौवेचाळीस शून्य सहा शून्य चार ब्याण्णव या योजनेअंतर्गत अभिसरणांतर्गत करावयाच्या पूर्व पावसाळी कामांसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता ग्राम विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्य शासनाकडून समुदाय संसाधन व्यक्ती community response person C R P प्रेरिका I C R P सखी यांना देण्यात येणारे वाढीव मानधन व स्वयंसहाय्यता गट यांना देण्यात येणारा वाढीव फिरता निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सतरा ते पंच पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत साऊथ गोवा येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी येणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर पाहूयात.
यानंतरचा जी आर हा विभागाचे नाव आपण पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे दिनांक सतरा ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत साऊथ गोवा येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी येणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबद्दलचाच हाही जो काही आहे तो जी आर आहे मित्रांनो. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरील जी आर आपण पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे दिनांक एकोणावीस ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत चंदीगड येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा अथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी होणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे आर टी ई अंतर्गत पंचवीस टक्के अंतर्गत शाळांमध्ये प्रवेश स्तरावर राखीव जागांवर प्रवेश देण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्च शुल्काची प्रतिपूर्तीचा दर ठरविण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षकही या ठिकाणी पाहू शकता, प्रादेशिक विद्या प्राधिकरण राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर या संस्थेमार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता निधी वितरित करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे दिनांक पंचवीस फेब्रुवारी ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत पाटणा बिहार येथे आयोजित अखिल भारतीय नागरी सेवा संगीत नृत्य व लघुनाट्य स्पर्धा दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये महाराष्ट्राचा संघ सहभागी होण्यासाठी होणाऱ्या खर्चास मंजुरी देण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जो काही शासन निर्णय आहे मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार चोवीस सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे अनुदान वितरण. जी आर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा आदिवासी विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे Model Solar Village Project for P V T G Habitation P Pads Village Remote Village या योजनेच्या मार्गदर्शक सूचनांबाबत. जी आर दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा नगर विकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे विटा नगर परिषदेच्या मालकीची सी स नंबर दोनशे त्र्याहत्तर ही जागा सार्वजनिक आरोग्य विभागास उपजिल्हा रुग्णालय बांधकाम करण्यासाठी हस्तांतरित करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस.
यानंतरील जी आर हा मृदा व जलसंधारण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकात्मिक पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत अपूर्ण पाणलोट प्रकल्प गतिमान पद्धतीने पूर्ण करण्यासाठी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीसमध्ये निधी वितरित करण्याबाबत निधी वितरण आदेश क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीस पंचवीस जी आर दिनांक आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरील जी आर हा गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे शुद्धीपत्रक केंद्र शासनाच्या सपोर्ट टू पुअर प्रिझनर या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता पर्यवेक्षी समिती सुपरवायझर कमिटी गठीत करण्याबाबत जी आर दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा जी आर हा गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे श्रीमती वैशाली निरगुडे सहाय्यक सहकारी अभियोक्ता यांची प्रतिनियुक्तीवरून प्रत्यावर्तनाची पदस्थापना करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस असा आहे. यानंतरचा जी आर गृह विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे सहाय्यक सहकारी अभियोक्ता गट अ या पदावर सरळ सेवेने नियुक्ती करण्याबद्दलचा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचा शासन निर्णय कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे कृषी उन्नती योजनेअंतर्गत अन्न व पोषण सुरक्षा पूर्वीची एस पी एम या योजनेअंतर्गत एस एन एस स्पार्श प्रणालीवर प्रयोगशाळा बळकटीकरण या शंभर टक्के केंद्र पुरस्कृत घटकाकरिता स्वतंत्र state linked scheme S L S व नवीन लेखाशीर्ष उघडण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर पाहूयात. यानंतरचाही शासन निर्णय कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत दिनांक दहा बारा दोन हजार वीस ते दिनांक सहा चार दोन हजार एकवीस खंडित कालावधीतील सहाव्या टप्प्यात प्राप्त झालेले दावे निकाली काढण्यासाठी रुपये तेहतीस लाख इतकी रक्कम वितरित करण्यात बाबत. यानंतरील जी आर ए आपण पाहू शकता अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उपनियंत्रक शिधा वाटप गट अ या संवर्गातील अधिकाऱ्यांची दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजीची स्थिती दर्शविणारी अंतिम सेवा ज्येष्ठता यादी. जी आर दिनांक एकवीस दोन दोन हजार पंचवीस. यानंतरचाही जी आर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणावीस अध्यक्ष राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग मुंबई यांचे वेतन भत्ते सोयीसुविधेबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक या ठिकाणी पाहू शकता एकवीस दोन दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजच्या डेटमध्ये आलेले जे काही सर्व जी आर शासन निर्णय हे जे काही होते ते सर्वचे सर्व जी आर शासन निर्णय आपण पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहेत या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू श-, करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलीच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.